हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Deputy. Deputyचा मराठीत अर्थ उप, प्रतिनिधी, अधिकार किंवा कार्यभार सोपवलेली व्यक्ती किंवा दुय्यम अधिकारी होत आहे. Deputyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, A new deputy has not yet been appointed. दुसरा वाक्य आहे, By convention, the deputy leader is always a woman. तिसरा वाक्य आहे, He found himself opposed by his own deputy. चौथा वाक्य आहे, I am acting as deputy while the boss is away.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.